मैं तो गई भरने को जमुना में पानी, देख छवि नटखट की भई मैं दीवानी, उसने मारी जो तिरकी नजर, सावरा जादूगर हो लूट कर ले गया दिल जिगर, सावरा जादूगर. भगवंताचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर, भगवंताचं ते देखणं स्वरूप पाहिल्यानंतर ज्या भावनेनं पुतना आली होती ती भावना सुद्धा काय झाली, विसरून गेली. काय झाली, विसरून गेली. आणि भगवंताची आणि पुतनेची नजराला नजर झाल्यानंतर भगवंतानं डोळे लावले. काय झाले, डोळे लावले. का डोळे लावले याचे भागवतामध्ये अनेक कारण आहे, पण त्यामध्ये प्रामुख्यानं 2-3 कारण मी तुम्हाला सांगतो. एक, पहिलं कारण असं आहे, भगवंताच्या एका डोळ्यामध्ये चंद्र आहे आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये सूर्य आहे. ते चंद्र सूर्य विचार करतात, एवढा गोड आहे माझा जगाचा मालक, ही पापिनी माझ्या भगवंताला मारण्यासाठी आली, हिचं तोंड पाहायचं नाही म्हणून डोळे लावले. एक. दुसरं कारण असं सांगितलं जातं, भगवान परमात्मा विचार करतो, जन्माला येऊन 2, 3, 4 दिवस नाही झाले आणि 6व्या दिवशी विष पाजायचं. विष पिण्याचं काम माझं नाहीये, विष पिण्याचं काम कोणाचं आहे, भगवान शंकराचं आहे. डोळे लावून भगवान शंकराची आराधना सुरू केली. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटे जळारी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. तिसरं कारण असं सांगितलं जातं की भगवान विचार करतात, ठीक आहे मला विष पाजण्यासाठी आली, पण स्तनपान करण्याचा अधिकारीला कसा प्राप्त झाला? मागच्या जन्मामध्ये गेली ही बलीची मुलगी रत्नमाला होती. कोण होती? रत्नमाला. वामनांचं बटुरूप पाहिल्यानंतर रत्नमालेच्या अंतकरणामध्ये मातृत्व भाव निर्माण झाला. हा जर माझा मुलगा असता तर मी याला स्तनपान केलं असतं, पण वामनाने बलीला पाताळात घातल्यानंतर तीच रत्नमाला म्हणते, माझ्या स्तनामध्ये जर विष असता तर याला मी विष पाजून मारला असतं. देव म्हणे काळजी करू नको, या तुझ्या दोन्ही इच्छा मी पुढच्या जन्मात द्वापर युगामध्ये पूर्ण करतो. एक. चौथं पाचवं कारण असं सांगितलं जातं, देव विचार करता ठीक आहे मला ही विष पाजण्यासाठी आली, पण काम तर आईचंच करतात आहे ना. जगातली किती जरी सुंदर मायमाऊली असेल पण लेकरू स्तनपान आईचंच करू शकतो, सुंदर स्त्रीचं कसं करल?
मग ही आईचं काम करत आहे, कारण स्तनपान फक्त आईच करू शकते. मग ही स्तनपान करते, हिला कोणती मुक्ती द्यायची? जी मुक्ती यशोदेला काही दिवसानंतर द्यायची होती ती मुक्ती देऊन टाकली. तुवा सनकादिकाचे नि माने सायुज सौरसु दिदला पुतनेची विषयाचे नि स्तनपाने मारू आली. पुतनेने भगवंताला उचललंय, आकाश मार्गाने पुतना घेऊन चालली. भगवंतानं दूध पेलय, विष पेलय, पंचप्राण ज्यावेळेस सोडायला लागले त्यावेळेस पुतना घाबरले, देवा सोड. सा मुंच मुंचालमिती प्रभाश्रेणी स्फिड्डमालाखिल जीव मर्मिनी विवृत्त नेत्रे चरणो भुज महु प्रस्विन्न गात्रा श्रीपती रुरोदहा. देवा सोड, देवा सोड, देवा सोड. त्यावेळेस भगवंत सांगतात, पुतने पहिलं तर मी कोणाला धरत नाही, पहिलं तर मी कोणाला धरत नाही, आणि एकदा का कोणाला धरलं ना पुतणे तर मरेपर्यंत सोडत नाही. गोविंदाय नमो नमः. बोला गोपाल कृष्ण भगवान
की जय.
पुतना लोक बालग्नी राक्षसी रुधिराशना जिगांसी आपी हरे स्तनम दत्वा पत्सद्गतिम. पुतनेचा उद्धार जगाच्या मालकाने केलाय. धिप्पाडच्या धिप्पड पुतना पडलेली आहेत. सगळे गोकुळवासी घाबरले. 2 दिवस झालं नाही, 3 दिवस झालं लेकरू जन्माला आला नाही आणि त्याला मारण्यासाठी राक्षसीन आली. भगवान परमात्माच्या अनेक लीला आहे, नामकरण विधी आहे. माबळ भट्टाची सुद्धा कथा खूप सुंदर विस्तारानं आलेली आहे. माबळ भट्टाची कथा तशी भागवतात आलेली नाहीये, पण नामदेवराय वर्णन करतात. विटंबीला भट दिला पाठीवरी पाठ, जानवे तुटले पंचांग फाटले धोतर गळाले ढोंगणाचे. पुतना गेल्यानंतर दुसरा राक्षस जो आला होता तो कोण होता? माबळ भट्ट होता. एवढी अवस्था खराब केली त्याची, बाप रे बाप. आहा. पण माबळ भट्ट येण्याच्या अगोदर भगवंताचा नामकरण विधी झालेला आहे. गर्गाचार्य नावाचे महान ऋषी येऊन त्यांनी भगवंताचा नामकरण विधी केला. गर्गाचार्याने भगवंताचं गोड असं वर्णन केलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी माबळ भट्ट आलाय. होर ऐका दादानो, होर ऐका दादानो, ऐका दादानो, होर ऐका दादानो. भविष्य बघायचं का भविष्य?
आणि भविष्य पाहायचा सर्वात जास्त नाद जर कोणाला असेल तर बयायला आहे. नवस करण्याचा नाद आणि भविष्य पाहायचा नाद, ज्याचं त्याचं भविष्य ज्याच्या त्याच्या हातावरच आहे. आणि यशोदा मातेनं बोलवलं, ए वामन काका ये ये ये, सुंदर असा पाट टाकलाय बसायला, सुंदर अशा सुगंधित अगरबत्त्या लावल्या. बा काका काका सांगा ना तुम्हाला काय करू, चहा करू, कॉफी करू, उपीट करू, शिरा, काय काय, काजू बदाम, सांगा ना काय सुका मेवा घेणार. <laughs> सर्व यथोचित सत्कार झाला. सोन्यासारखं लेकरू घेऊन बसले. ओ ओ ओ काका, 4 दिवस झाले माझं लेकरू जन्माला आलं, याचं एकदा भविष्य सांगा ना. महाबळ भट्टाने सांगितलं, हे मूळ नक्षत्रावर जन्माला आलेलं आहे. कुठं जन्माला आलेलं आहे? मूळ नक्षत्रावर जन्माला आलेलं आहे. सर्व यादव कुळाचा नाश करल. काय करल? यादव कुळाचा नाश करल. खरं सांगा, वयाच्या 65व्या वर्षी नंदबाबाला आणि यशोदेला मुलगा झाला. कितव्या वर्षी? 65व्या वर्षी. आणि एखादा माणूस सांगू लागला, ओ ओ अहो ते मूळ नक्षत्रावर जन्माला आलेलं एखादा खड्ड खांदा आणि त्याला पुरून टाका. जगातली कोणती तरी आई ऐकल का? यशोदा म्हणू लागली, ओ ओ बामन काका, अहो तुम्हाला कॉफी दिली मी, 2000 5000 रुपये दक्षिणा दिली, एवढं सुंदर सुगंधित अगरबत्त्या लावल्या, सुंदर स्वादिष्ट जेवण दिलंय, एवढं सगळं तुम्ही माझं लेकराविषयी चुकीचं का बोलता? काल तर गर्गाचार्य येऊन गेले, गर्गाचार्याने खूप सुंदर वर्णन केलंय. त्यावेळेस महाबळ भट्टाच्या मुखातून निघलंय, गर्गतो चुकला गणितासी. आतापर्यंत देवाला नाव ठेवत होते, देवाला शिव्या देत होते, देवाना सहन केलं, पण गर्गाचार्याचं नाव घेतल्यानंतर भगवंताला राग आला. लक्ष देऊन ऐका, देवाला शिव्या दिल्या चालल, देव सहन करल, पण देवाच्या भक्ताला जर त्रास देसाल, संताजी जर निंदा करसाल तर तुमचं गाडं देव कधी पलटी करल सांगता येत. म्हणून सर्व माता मावल्यांना, सर्व पुरुष मंडळीला, सर्वांना बसणारा माझी विनंती आहे, एवढं चांगलं तोंड दिलंय ना तुम्हाला, कोणाविषयी नाही चांगलं बोलता आलं तरी चालल, पण कोणाविषयी वाईट बोलू नका, माणसाविषयी बोलू नका, आणि साधूविषयी तर बोलूच नका. हे बघा, साधूचा अपमान देवाच्या मुलांनी केलेला आहे. कोणी केलेला आहे? साधूचा अपमान देवाच्या मुलांनी केला तर देवाच्या मुलांचा सुद्धा नाश झाला, 56 कोटी यादवांचा नाश झालाय. तर तुमचं माझं काय घेऊन बसले? म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, नाही साधूची स्तुती घडली चालेल, पण साधूची निंदा करू नका. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा नाही त्यासी. रूपा येऊनिया धरी अवतार, सर्व सहन होतं देवाला, साधूची आणि भक्ताची निंदा सहन होत नाहीये. ज्या पाटावर बसला होता त्या पाटाला देवाने सांगितलं, ओ पाट बाबा याचा स्वागत करा. काय महाराज त्या माबळ भट्टाचं स्वागत झालं. अरा रा रा, सराटा गरम व्हायचा, चुलीत जायचा, सराटा गरम झाला की बरोबर मागून जाऊन ढुंगणाला चटका बसायचा. किती ताण आहे. विटंबीला भट दिला पाठीवरी पाट, दिला पाठीवरी पाट, जानवे तुटले पंचांग फाटले,
जानवे तुटले पंचांग फाटले,
जानवे तुटले पंचांग फाटले,
जानवे तुटले पंचांग फाटले,
धोतर गळाले ढुंगणाचे, धोतर गळाले ढुंगणाचे,
धोतर गळाले ढुंगणाचे, धोतर गळाले ढुंगणाचे,
जानवे तुटले पंचांग फाटले, धोतर गळाले ढुंगणाचे, धोतर गळाले.
जानवे तुटले पंचांग फाटले, जानवे तुटले ढुंगणाचे, जानवे तुटले ढुंगणाचे.
जय हो.